shodh ashwathamacha भाग 3. जर पहिले दोन भाग तुम्ही पाहिले नसतील तर त्या व्हिडिओच्या लिंक्स मी डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहेत. चिरंजीव ashwathama हा कृपाचार्यांची बहीण कृपी आणि द्रोणाचार्यांचा मुलगा. तो कपाली, पिंगल, भीम, विरूपाक्ष, विलोहित, शास्ता, अजपाद, अहिर्बुध्न्य, शंभू, चंड आणि भव या 11 रुद्रांपैकी एकाचा अवतार आहे आणि बळी, व्यास, कृपाचार्य, हनुमंत, विभीषण, परशुराम व ashwathama या चिरंजीवांपैकी एक आहे. या कलियुगातही ashwathama कपाळावर कधीच भरून न निघणारी जखम घेऊन सर्वसामान्य लोकांना दर्शन देतो असा अनेकांचा विश्वास आहे. महाभारतानंतर अश्वत्थामाने सामान्य मानवाला दर्शन दिल्याचा पहिला उल्लेख 12व्या शतकात पृथ्वीराज रसो या पुस्तकात आढळतो. पृथ्वीराज चौहानचा मोहम्मद घोरीकडून पराभव झाल्यानंतर तो जंगलात लपून बसला. तिथे त्याला कपाळावर जखम असलेला एक खूपच उंच माणूस भेटला. पृथ्वीराज स्वतः उत्तम वैद्य असल्यामुळे त्याने पुढील 8 दिवस त्या जखमेची मलमपट्टी केली. पण जखमेत जेव्हा कणभरही फरक पडला नाही तेव्हा पृथ्वीराजला सगळा प्रकार लक्षात आला आणि त्याने त्या व्यक्तीला आपण ashwathama आहात का असं विचारलं. होकार देऊन तो झटकन निघून गेला. त्यानंतरचा उल्लेख 15व्या शतकात केलेला आढळतो. 15व्या शतकाच्या सुरुवातीला कर्नाटकात गदग येथे नारायणाप्पा नावाचा एक गरीब व्यक्ती राहत होता. त्याने कन्नड भाषेत लिहिलेल्या कर्नाट भारत कथामंजिरी या ग्रंथामुळे तो कुमारव्यास या नावाने प्रसिद्ध झाला. त्याला महाभारत जसं घडलं तसं लिहिण्याची इच्छा होती. त्यासाठी ज्याच्या डोळ्यादेखत महाभारत घडलं त्याची भेट घेण्याची इच्छा आपल्या वीर नारायण या देवासमोर त्याने अनेक वर्ष सतत व्यक्त केली. देवाने त्याला स्वप्नात येऊन म्हटले की माझ्या देवळात होणाऱ्या येत्या द्वादशी पारण उत्सवाला तू कसंही करून हजर राहा. उत्सवातून सगळ्यात पहिले उठून जाणाऱ्या व्यक्तीच्या पायांवर डोके ठेवून त्याला महाभारत जसं घडलं तसं मला सांगा अशी विनंती कर. तो प्रत्यक्ष ashwathama आहे, तो सांगेल ते लिहून घे.
ठरल्याप्रमाणे कुमारव्यासाने त्या व्यक्तीच्या पायांवर डोके ठेवून तशी विनंती केली. त्या व्यक्तीने त्याला पहिली अट अशी घातली की आंघोळ करून नेसत्या ओल्या वस्त्रांनिशी बंद खोलीत रोज लिहायला बसायचं आणि ashwathama सांगेल तसं लिहून घ्यायचं. वस्त्र सुकली की लेखणीतील शाई संपेल आणि त्या दिवसाचं काम थांबेल. दुसरी अट अशी घातली की महाभारत कोणी सांगितलं हे गुप्त ठेवायचं. दोन्ही अटी मान्य करून कुमारव्यास लिहू लागला. तो दुर्योधन आणि भीम यांचं गदायुद्ध असलेल्या गदापर्वापर्यंत आला. इथे भीमाने अधार्मिक पद्धतीने केलेल्या आपल्या मित्र दुर्योधनाच्या हत्येचा प्रसंग सांगताना ashwathama रडू लागला. कुमारव्यासही रडू लागला आणि त्याने भावनेच्या भरात हे गुपित आपल्या बायकोला सांगितले. त्याबरोबर त्याची लेखणी कायमची थांबली. त्यामुळे कुमारव्यासाने लिहिलेलं आखो देखा हाल महाभारत गदापर्व येथे येऊन थांबतं. महाभारत अनेक वेगवेगळ्या लेखकांनी लिहिलं असलं तरी या महाभारताला सगळ्यात खरं महाभारत समजलं जातं, कारण ते सांगणारा स्वतः ashwathama होता. त्यानंतरचा उल्लेख अंदाजे 200 वर्षांपूर्वी शतानंद मुनींच्या सत्संगी जीवन या ग्रंथात आढळतो. भगवान स्वामीनारायण यांची आई भक्तिमाता आणि वडील धर्मदेव हे त्यांच्या कुलदैवताची म्हणजे हनुमंताची 3 महिने साधना करायला अयोध्या येथल्या हनुमानगडी येथे गेले होते. तेव्हा हनुमंताने त्यांना असा दृष्टांत दिला की वृंदावन येथे जाऊन पूर्णावतार श्रीकृष्णाची भक्ती करावी. त्यांनी असं केल्यावर श्रीकृष्णाने त्यांना दृष्टांत दिला की आता त्यांनी शरयू नदीकाठी असलेल्या चपैया या गावी परत जावं, कारण लवकरच त्यांच्या पोटी श्रीकृष्ण जन्म घेणार आहे. पतीपत्नी घरी यायला निघाले. एका रात्री ते जंगलात रस्ता चुकले. तेव्हा त्यांची एका उंच तगड्या भगवी वस्त्र नेसलेल्या व्यक्तीची भेट झाली. त्याने कपाळावर भुवयांच्या वरती वस्त्र बांधलं होतं. त्याने पतीपत्नीची चौकशी केली. तेव्हा भोळेपणानं त्यांनी काय घडलं आहे ते सांगितलं आणि लवकरच श्रीकृष्ण त्याच्या घरात जन्म घेणार आहे असं सांगितलं. हे ऐकून तो व्यक्ती रागाने लालबुंद झाला आणि त्याने विचारलं, कृष्ण म्हणजे माझा शत्रू तुमच्या पोटी जन्म घेणार आहे, त्यामुळे मला ज्या यातना भोगाव्या लागत आहेत त्यासाठी मी तुम्हाला शाप देत आहे की तुमच्या पोटी जन्माला येणारा मुलगा कधीच हातात कुठलंही शस्त्र धरू शकणार नाही, कुठल्याही लढाईत त्याचा जय होणार नाही.
एवढं म्हणून धर्मदेव यांना बाजूला ढकलून तो झपाझप पावलं टाकत निघून गेला. पती पत्नी दोघेही भीतीने थरथर कापू लागले आणि रडू लागले. त्या रात्री मारुतीराया त्यांच्या स्वप्नात आले आणि म्हणाले, देवाच्या अवताराला हातात शस्त्र धरण्याची आणि कुठलीही लढाई जिंकण्याची गरज नसते. श्रीकृष्णाने तरी स्वतः कुठे हातात शस्त्र धरलं होतं? मारुतीरायाने त्यांना जंगलाबाहेर पडण्याचा मार्ग दाखवला. त्यांच्या पोटी जन्मलेल्या भगवान स्वामीनारायण यांनी संपूर्ण जगात श्रीकृष्णाचा प्रचार केला. त्यानंतरचा अश्वत्थामाचा उल्लेख वासुदेवानंद सरस्वती उर्फ टेंबेस्वामी यांच्या जीवनचरित्रात आढळतो. 1912 साली ते शूलपाणेश्वरच्या जंगलात रस्ता चुकले होते. तेव्हा कपाळावर जखम असलेल्या एका उंच माणसाने त्यांना रस्ता दाखवला होता. गावाच्या वेशीवर आणून सोडल्यावर स्वामींनी त्याला विचारलं, आपला देह, चाल आणि वागणूक कोणत्याही मानवासारखी दिसत नाही. आपण भूत, यक्ष किंवा देवदूत आहात का? आपण कोण हे मला खरं सांगा. त्यावर तो माणूस म्हणाला, तुमचं म्हणणं खरं आहे, कारण मी या युगातला नाही, मी द्वापार युगातला आहे. माझं नाव ashwathama. त्यानंतरचा उल्लेख पायलट बाबा यांच्या हिमालय कह रहा है या पुस्तकाच्या 9व्या प्रकरणात आढळतो. तिथे असा उल्लेख आहे की त्यांच्या झोपडीत पाणी शिरल्यामुळे त्यांना जंगलात जाऊन राहावं लागलं होतं आणि तिथे त्यांना ashwathama भेटला होता. त्यानंतरचा उल्लेख 2005 साली प्राजक्ता प्रकाशनने प्रकाशित केलेल्या जगन्नाथ कुंटे यांनी लिहिलेल्या नर्मदा हरहर या पुस्तकाच्या पृष्ठ क्रमांक 230 वर आढळतो. ते नर्मदा परिक्रमा करताना शूलपाणीच्या जंगलात पाय घसरून पडले आणि दरीत अडकले होते. तेव्हा अश्वत्थामानेच त्यांना हात देऊन वर खेचून घेतलं होतं. गुजरातमधील नवसारीच्या जंगलात एका रेल्वेत नोकरी करणाऱ्या अधिकाऱ्यालाही 12 फूट उंची असलेला ashwathama दिसला होता आणि मध्य प्रदेशातील एका डॉक्टरनेही एका अतिउंच माणसाच्या कपाळावरील जखमेवर अनेक दिवस उपचार करूनही जेव्हा ती बरी झाली नाही तेव्हा तो रुग्ण ashwathama असल्याचं ओळखलं होतं, असेही उल्लेख इंटरनेटवर आढळतात. पण या घटनांबद्दल जास्त माहिती उपलब्ध नाही. सगळ्यात अलीकडचा उल्लेख 2015 साली प्रकाशित झालेल्या नमामी नर्मदे या सतीश आनंद चुरी यांनी लिहिलेल्या पुस्तकात आढळतो.
ashwathama त्यांच्याशी हिंदीत फक्त बोललाच नाही तर जेवणाच्या पंक्तीत त्यांच्या बाजूलाही बसला होता. त्याने डोक्याला पिशवी गुंडाळली होती आणि त्याच्या कपाळावर कुजलेल्या जखमेवर माशा घोंगावत होत्या. आजूबाजूच्या लोकांना दुर्गंध सहन न झाल्याने त्यांनी नाकाला रुमाल लावला होता. पंगत सुरू होण्याच्या आधी तो ashwathama असल्याचं सतीश चुरी साहेबांनी ओळखलं व बाबा राम नावाच्या त्यांच्या मित्राला त्यांनी त्यांच्याजवळ असलेला कॅमेरा काढून फोटो काढायला सांगितलं. पण तेवढ्यात पंगत सुरू झाल्याची घंटा वाजली आणि ashwathama झटकन पंक्तीत जाऊन पोहोचला. ताट वाढून सगळे जेवायला बसल्यावर ashwathama चुरी साहेबांच्या बाजूलाच येऊन बसला आणि सगळ्यांच्या आधी जेवण संपून ताट टाकून बाहेर निघूनही गेला. सगळ्या गोष्टी इतक्या झटकन घडल्या की चुरी साहेबांना त्यांचा फोटोही काढता आला नाही. ashwathama हा शस्त्रास्त्रांच्या नियोग विनियोगाच्या बाबतीत कर्णाच्या तोडीचा होता. वेदविद्येच्या ज्ञानात तो साक्षात वेदरचेत्या व्यासांसम विद्वान, किंबहुना व्यासांनी वेद रचले ते अश्वत्थामाच्या सहयोगानेच. एकूण काय तर ashwathama अजूनही जिवंत आहे आणि तो अनेकांना दर्शन देतो हे जरी शपथेवर अनेक आदरणीय व्यक्ती म्हणत असल्या तरी आजपर्यंत कोणीही त्याचा फोटो काढू शकलेला नाही किंवा त्याचं शूटिंग करू शकलेलं नाही. त्यामुळे ashwathama हे अजूनही एक न सुटलेलं कोडं आहे.